शहरी भागातील इंटरनेटच्या जगात रमलेला तरुण असो वा ग्रामीण भागातील शेतीत घाम गाळणारा युवक, इंटरनेटने आज प्रत्येकाला एका क्लिकवर जग दाखवले आहे. याच जादुई जगातून फुललेली ही प्रेमकथा आहे मराठवाड्यातील एका साध्या मुलाची आणि रशियातील एका सुंदर मुलीची. राजू, वय अवघं अठ्ठावीस वर्ष, मराठवाड्यातील एका लहानशा गावात जन्मलेला, मध्यमवर्गीय कुटुंबातला, हुशार पण जरासा शांत स्वभावाचा मुलगा. शेतीच्या कामातून वेळ काढून त्याने I T I पूर्ण केलं आणि आता तो जवळच्या तालुक्यातल्या एका कारखान्यात टेक्निशियन म्हणून काम करत होता. इतर तरुणांप्रमाणेच त्यालाही इंटरनेटची ओढ होती आणि फेसबुक म्हणजे तर त्याचं आभासी जगच बनलं होतं. एक दिवस फेसबुकवर स्क्रोल करत असताना त्याला एका रशियन मुलीचं प्रोफाईल दिसलं, अनास्तासिया इवानॉव. ती खूप सुंदर दिसत होती आणि तिच्या डोळ्यांत एक वेगळीच शांतता आणि गूढता होती. सहज म्हणून राजूने तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने ती स्वीकारली. अनोळखी वाटा, हळूवार मैत्री. सुरुवातीला त्यांचे बोलणे फक्त हॅलो आणि how are you पर्यंतच मर्यादित होतं. राजूला इंग्रजी फारसं येत नव्हतं, पण गुगल ट्रान्सलेट त्याचा चांगला मित्र बनला होता. अनास्तासियाला भारताविषयी खूप उत्सुकता होती. ती नेहमी राजूला त्याच्या गावबद्दल, शेतीबद्दल आणि इथल्या सणांविषयी विचारायची आणि राजू तिला आपल्या साध्या भाषेत सगळं काही सांगायचा. दिवस सरकत गेले आणि त्यांची चॅटिंग आता व्हॉइस कॉल आणि मग व्हिडिओ कॉलपर्यंत पोहोचली. रोज रात्री ते तासन तास एकमेकांशी बोलायचे. त्यांची ही अनोखी मैत्री एका वेगळ्याच उंचीवर पोहोचली होती. घरच्यांचा वाढता संशय. राजू रात्री उशिरापर्यंत इंग्लिशमध्ये कुणाशी तरी बोलतो हे पाहून घरच्यांना थोडं विचित्र वाटायचं. त्याची आई त्याला विचारायची, असं काय काम असतं रे तुला रात्री उशिरापर्यंत? तो नेहमी काहीतरी थातुरमातूर उत्तर द्यायचा, ऑफिसची कामं चालू असतात ग. पहिला पहिला तर घरच्यांनी दुर्लक्ष केलं, पण हळूहळू त्यांना संशय येऊ लागला. त्यात गावात कुणीतरी कुजबूज केली की राजूचं बहुतेक कोणातरी बाईशी लफडं आहे. घरच्यांनी त्याला थेट विचारलं, पण तो नेहमी विषय टाळायचा. प्रेमाचा अंकुर आणि कुटुंबाचा प्रश्न. तीन वर्षांनंतर राजूला एक महत्वाचा निर्णय घ्यावा लागला. तो हिंमत करून घरच्यांना म्हणाला, मी एका रशियन मुलीवर प्रेम करतो आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. हे ऐकून घरात एकच खळबळ उडाली. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, बाळा, ती परक्या देशाची आहे, आपल्या संस्कृतीशी तिचं काही देणंघेणं नाही, तुला ती कशी जमेल? वडील थोडे कठोर झाले. ते म्हणाले, हे प्रेम नाही, निव्वळ मूर्खपणा आहे. पण राजू आपल्या निर्णयावर ठाम होता. त्याने घरच्यांना शांतपणे सांगितलं, ती लवकरच भारतात येतेय, तुम्ही एकदा तिला भेटा, मग ठरवा काय करायचं ते. भारतात पहिलं पाऊल. आणि ती खरोखरच आली. साडी नेसून ती घरात वावरली. तिने आदराने वडिलांच्या पायांना स्पर्श केला आणि आईला स्वयंपाकात मदत करू लागली. गावकऱ्यांनी तिला पाहिलं आणि आपसुकच त्यांच्या तोंडून शब्द आले, परकी असूनही किती आपली वाटते ही. राजूचं घर पूर्णपणे बदलून गेलं. अनास्तासियाच्या साधेपणाने, तिच्या नम्र स्वभावाने आणि प्रेमळ बोलण्याने सगळ्यांची मनं जिंकली होती. गावाचं प्रेम आणि दोन हृदयांचं मिलन. चार दिवसांच्या तिच्या मुक्कामात अनास्तासियाने गावातल्या प्रत्येक व्यक्तीशी मनमोकळा संवाद साधला. ती मंदिरात दर्शनाला गेली, गावातल्या लहान मुलांना भेटवस्तू दिल्या आणि काही मुलांना तर रशियन भाषेतील छोटे छोटे शब्दही शिकवले. अखेरीस घरच्यांनी त्यांच्या नात्याला होकार दिला. गावात एका अनोख्या लग्नाची तयारी सुरू झाली, जिथे दोन भिन्न देश, दोन भिन्न संस्कृती आणि दोन प्रेमळ हृदय एकत्र येणार होते. एका नव्या आयुष्याची सुरुवात. लग्नानंतर काही महिने अनास्तासिया भारतातच राहिली. मग दोघेही काही दिवसांसाठी रशियाला गेले. पण दरवर्षी प्रत्येक सणाला ती आपल्या सासरच्या घरी आवर्जून यायची, साडी नेसून आणि चुलीवरच्या पोळ्यांचा सुगंध दरवळवत. ही फक्त एक प्रेमकथा नव्हती, तर एका तरुणाच्या जिद्दीची आणि दोन संस्कृतींना जोडणाऱ्या प्रेमाच्या ताकदीचीही कहाणी होती. इंटरनेटवर अंकुरलेलं हे नातं विश्वासानं वाढत गेलं आणि गावकऱ्यांच्या आशीर्वादानं ते अधिकच बहरलं. आस्था, एक नवी ओळख. राजू आणि अनास्तासियाचं लग्न गावात अगदी थाटामाटात पार पडलं. सनई चौघड्यांच्या सुरात, फुलांच्या सुंदर मांडवात आणि सगळ्यांच्या उत्सुक नजरांमध्ये दोन जीव एक झाले. अनास्तासियाला आता गावात आस्था या नावाने ओळख मिळाली. ती गावातल्या महिलांमध्ये सहज मिसळून गेली. नवीन भाषा शिकणं, इथले स्थानिक सण उत्सव समजून घेणं हे तिच्यासाठी एक नवीन पण खूप सुंदर अनुभव होता. सुरुवातीला गावात काही लोक कुतूहलाने पाहायचे, परदेशातून बायको आणली हो. पण जेव्हा त्यांनी आस्थाचा घरातील कामांमध्ये सक्रिय सहभाग पाहिला, मग ती पोळ्या लाटणं असो, सण उत्सवात मदत करणं असो किंवा अंगणात बायांबरोबर रांगोळी काढणं असो, तेव्हा लोकांचं मत हळूहळू बदललं. तरीही काही लोकांच्या मनात शंका होतीच. राजूला अनेकदा विचारलं जायचं, तुला आपल्या गावच्या मुलींमध्ये काही कमी वाटली का? राजू फक्त हसून म्हणायचा, प्रेमाला देश नसतो, माणूस महत्वाचा असतो. एक दिवस आस्था एकटीच घराबाहेर पडली. काही लोकांनी तिला विचित्र नजरेने पाहिलं तर काहींनी कुजबूज केली. घरी परतल्यावर ती थोडी उदास झाली. राजूने तिला विचारलं, काय झालं? ती हळू आवाजात म्हणाली, मी इथलीच होऊन राहण्याचा खूप प्रयत्न करतेय, पण काही लोक मला अजूनही परकी समजतात. राजूने तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, तू माझं घर आहेस आस्था, बाकी सगळं हळूहळू ठीक होईल. संघर्ष आणि समजूतदारपणा. एके दिवशी गावात एका कार्यक्रमात आस्थाला गावच्या शाळेत रशियन संस्कृतीबद्दल भाषण देण्यासाठी बोलावलं गेलं. तिने लहान मुलांना रशियातील काही गोष्टी सांगितल्या आणि त्यांना एक छोटंसं गाणंही शिकवलं. हे पाहून गावातल्या लोकांना तिचं खूप कौतुक वाटलं. त्यांनी पहिल्यांदा मनापासून मान्य केलं, ही परक्या देशाची नाही, आपल्या घरचीच झाली आहे. एक दिवस आस्थाने राजूला एक नवीन विचार सांगितला. आपण एकत्र काहीतरी वेगळं करूया का? माझ्या देशातील लोकांसाठी भारतात एक छोटा कल्चर सेंटर उघडता येईल का? राजूने यावर विचार केला. काही महिन्यांच्या तयारीनंतर त्यांनी गावात एक छोटं सांस्कृतिक केंद्र सुरू केलं, जिथे परदेशी लोकांना ग्रामीण भारतातील कला, खाद्यसंस्कृती आणि जीवनशैलीची ओळख करून दिली जात होती. हळूहळू तिथे रशियन पर्यटक येऊ लागले आणि गावात एक नवा व्यवसाय सुरू झाला. त्यांच्या लग्नाला तीन वर्ष झाली, पण अजून त्यांना मूल नव्हतं. दोघेही थोडे चिंतेत होते आणि त्यांनी उपचार सुरू केले. या काळातही त्यांनी एकमेकांना खंबीर आधार दिला. आस्था नेहमी म्हणायची, आपण दोघेच एकमेकांसाठी पुरेसे आहोत, बाकी सगळं देवावर सोपवू. आणि देवाच्या कृपेने काही महिन्यांतच आस्था गर्भवती असल्याचं कळलं आणि त्या छोट्याशा घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. एका संध्याकाळी राजू अंगणात झोपाळ्यावर बसलेला होता. आस्था त्याच्यासाठी गरम दूध घेऊन आली. तिच्या कुशीत त्यांचा छोटा मुलगा शांतपणे झोपलेला होता. तेव्हा गावातले काही वडीलधारी मंडळी त्याला भेटायला आली आणि म्हणाले, राजू, तुला पहिल्यांदा आम्ही वेडा ठरवलं होतं, पण तू खरंच प्रेमाचं खरं रूप दाखवलंस. राजू हळू हसला आणि म्हणाला, प्रेम कधीच परकं नसतं, ते नेहमी आपलं असतं. फक्त त्याला आपुलकीची आणि विश्वासाची गरज असते. ही कथा केवळ एका असामान्य प्रेमाची कहाणी नव्हती, तर एका तरुणाच्या दृढ निश्चयाची आणि दोन भिन्न संस्कृतींना एकत्र आणणाऱ्या प्रेमाच्या सामर्थ्याची साक्ष होती. इंटरनेटच्या माध्यमातून सुरू झालेला हा प्रवास विश्वास आणि आपुलकीच्या बळावर एका सुंदर कुटुंबात बदलला होता. दोन रक्तांचं एक फूल. आर्यन. आस्था आणि राजूला एक गोंडस मुलगा झाला. त्यांनी त्याचं नाव ठेवलं आर्यन. त्याच्या चेहऱ्यावर आईच्या निळ्या डोळ्यांची चमक आणि वडिलांच्या त्वचेचा गहिरा रंग होता. तो जणू दोघांच्या प्रेमाचा सुंदर संगम होता. आर्यन लहानपणापासूनच खूप हुशार होता. त्याला इंग्रजी, मराठी आणि थोडं रशियन या तिन्ही भाषा सहज बोलता येत होत्या. पण जसा तो शाळेत जाऊ लागला, त्याला आपल्या वेगळेपणाची जाणीव होऊ लागली. गावातली काही मुलं त्याला चिडवायची, हा गोऱ्या रंगाचा वेगळा दिसतो, याची आई परदेशी आहे. काही जण त्याला उपहासाने रशियन पोरगा म्हणायचे. आर्यनला हे खूप वाईट वाटायचं. रात्री तो आईजवळ झोपताना हळूच विचारायचा, मी वेगळा आहे का ग आई? आस्था त्याच्या केसांवरून हळुवारपणे हात फिरवत म्हणायची, नाही रे बाळा, तू खूप खास आहेस, कारण तुझ्यामध्ये दोन वेगवेगळ्या संस्कृतींचं रक्त आहे, त्यामुळे तू दुहेरी श्रीमंती घेऊन आला आहेस. राजू आणि आस्थाने आर्यनच्या पुढील शिक्षणासाठी त्याला पुण्याला पाठवण्याचा निर्णय घेतला. पुण्यात आर्यनला एक वेगळीच दुनिया दिसली. इथे कोणी त्याला परका म्हणत नव्हतं. उलट त्याच्या इंग्रजी आणि रशियन भाषेच्या ज्ञानामुळे तो लवकरच लोकप्रिय झाला. त्याने तिथे नवीन मित्र बनवले आणि टेक्नॉलॉजी व संस्कृतीवर आधारित अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला. पण हळूहळू आर्यन आपल्या गावापासून दूर होऊ लागला. सुट्टीत तो घरी आला तरी त्याला गावातल्या मातीचा गंधही परका वाटायचा. त्याला नेहमी असं वाटायचं की माझं खरं ठिकाण शहर आहे, हे गाव नाही. राजूला हे जाणवलं. एक दिवस तो आर्यनला म्हणाला, बाळा, ज्या ठिकाणी मुळं रुजलेली असतात त्याच झाडाला खरं बळ मिळतं. तू आकाशात कितीही उंच भरारी घे, पण आपल्या जमिनीशी असलेलं नातं कधी विसरू नकोस. आर्यन आता पंचवीस वर्षांचा तरुण झाला होता. तो एक लोकप्रिय यूट्यूबर आणि सांस्कृतिक ब्लॉगर बनला होता. एकदा त्याने यूट्यूबवर एक खास व्हिडिओ पोस्ट केला, My mother is Russian, my father is Indian, but I am whole. माझी आई रशियन आहे, माझे वडील भारतीय, पण मी पूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये त्याने त्याची कथा, त्याची दुहेरी ओळख आणि त्याच्या गावातल्या अनुभवांबद्दल खूप भावूक होऊन सांगितलं होतं. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. हजारो लोकांनी त्याचं कौतुक केलं आणि अनेक परदेशी मुलं त्याच्याशी जोडली गेली. अनेक वर्षांनंतर आर्यन अचानक एक दिवस आपल्या गावी परतला. त्याने गावात एक सांस्कृतिक डिजिटल लायब्ररी सुरू केली, जिथे लहान मुलांना भारतीय आणि परदेशी दोन्ही संस्कृतींची माहिती मिळू शकणार होती. गावातले लोक आता अभिमानाने म्हणायचे, हा आपल्या राजूचा मुलगा आहे, पण याने जग जिंकलंय. आर्यन आता भारत रशिया मैत्री संघटनेचा एक महत्त्वाचा सदस्य बनला होता. त्याच्या आईवडिलांची अनोखी प्रेमकथा, त्याचं बालपण आणि त्याने केलेला संघर्ष यावर एक माहितीपट डॉक्युमेंटरी तयार झाली.
त्याने त्याच्या ब्लॉगवर शेवटी लिहिलं होतं, माझे आईवडील दोन वेगवेगळ्या देशांचे आहेत, पण त्यांचं प्रेम हेच माझं एकमेव राष्ट्र आहे. मी परका नाही, मी एक पूल आहे, दोन संस्कृतींना जोडणारा. ही केवळ एका प्रेमाची कहाणी नव्हती. ही एका मुलाच्या ओळखीच्या शोधाची, त्याच्या संघर्षाची आणि एकतेच्या एका सुंदर प्रतीकाची कहाणी होती, जिथे प्रेम एका छोट्या गावातून सुरू होऊन जगभरात पोहोचलं होतं. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.